बाबासाहेबांचा बहात्तर वर्षाचा नातू थकलाय. बाबासाहेबांचा बहात्तर वर्षाचा नातू थकलाय, पण कधीच कोणासमोर नाही सुकला. होय क्रांती मित्रांनो, मी भीमपॅंथर राजेश गवळी आज ह्याच विषयावर मी तुमच्याशी भीमपॅंथर या आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीवर पत्ररूपी सम्यक संवाद साधणार आहे. क्रांती मित्रांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपणा सार्वजनिक पत्र लिहिण्याचे कारण की आज या देशात चारी बाजून बाबासाहेबांच्या नातवाला, होय मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्या विभूषित नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांना घेरल्या जात आहे, घेरण्यात येत आहे. ह्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षाची उघड उघड युती युती झालेली आहे असं म्हणायला बराच वाव आहे. त्याचे अनेक दाखले आपल्याला भूतकाळ आणि वर्तमानात मिळू शकतील. मी ह्या ठिकाणी फक्त आताचे ताजे ताजे उदाहरण देत आहे. क्रांती मित्रांनो, भारतात जिथं जिथं भारतीय जनता पक्षाला सत्ता राखण्यासाठी आमदारांची गरज पडली तिथं तिथं काँग्रेसने आपल्याकडच्या आमदारांची भारतीय जनता पक्षाला मदत केली. पण एवढं उघड असतानाही काँग्रेस कधीही भारतीय जनता पक्षाची बी टीम ठरत नाही. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसचे आमदार उघडपणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून निवडून आणतात. राज्यसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान करून निवडून आणतात, पण त्या आमदारांवर साधे कारण दाखवा नोटीस सुद्धा बजावल्या जात नाही. ती काँग्रेस मात्र भारतीय जनता पक्षाची बी टीम ठरत नाही. काँग्रेस पक्षाचे कोल्हापूर मतदारसंघाचे सध्याचे खासदार असणारे छत्रपती शाहू यांचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार छत्रपती संभाजी यांनी तिसरी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी ते भारतीय जनता पक्षाची बी टीम ठरत नसतात. काँग्रेस खासदाराचा पोरगा तिसरी आघाडी का निर्माण करतोय, कोणाच्या फायद्यासाठी निर्माण करतोय, असले प्रश्न आपण विचारायचे नसतात किंवा त्यांच्यावर शंका सुद्धा घ्यायची नसते. एकनाथ शिंदे यांच्या सोबत गुवाहाटी येथे जाऊन उद्धव ठाकरे यांचे सरकार उठवून लावणारे बच्चू कडू महायुती महायुतीमध्ये राहूनही तिसरी आघाडी निर्माण करण्याच्या फंदात पडतात, तेव्हा मात्र ते भारतीय जनता पक्षाची बी टीम ठरत नाही. भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे प्रमुख घटक असणारे बच्चू कडू काँग्रेस खासदार छत्रपती शाहू यांच्या मुलाबरोबर तिसरी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मात्र बच्चू कडूवर संशय घेऊ नये.
काँग्रेसच्या नेत्यांच्या आणि महायुतीच्या नेत्यांच्या या संबंधांबद्दल आपण बोलायचं नाही, पण दलित, आदिवासी, गरीब मराठा, ओबीसी, अल्पसंख्याक समूह, वंचित, शोषित, सर्वहारा समूह यांच्या न्याय अधिकारांसाठी लढणाऱ्या आणि सातत्यानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवानं संविधान विरोधी महायुती आणि बहुजन विरोधी महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी तिसऱ्या आघाडीचा पर्याय निर्माण करण्याचा नुसता प्रयत्न जरी केला तरी या देशातली प्रस्थापित व्यवस्था बाबासाहेबांच्या नातवाला थेट भारतीय जनता पक्षाची बी टीम ठरून मोकळी होते आणि या प्रस्थापित व्यवस्थेचे गुलाम झालेल्या आमच्यातल्याच दीड दमडीच्या दलालांना आंबेडकर घराण्यावर भुंकण्यासाठी मोकाट सोडण्यात येतो. आज संपूर्ण महाराष्ट्रात गोरगरिबांना, बहुजनांना, आदिवासींना, ओबीसींना, मराठ्यांना, सर्वहारा समूहाला न्याय देण्यासाठी इमानदारीनं लढणारा एकमेव राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडी असून ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या रूपानं एकच नेता नेता लढत आहे, आंबेडकरी विचारधारेचे राजकारण करत आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी दोन हजार एकोणवीस मध्ये सुमारे अर्धा कोटी अर्धा कोटी म्हणजे जवळजवळ त्रेचाळीस लाख मतं घेऊन आपली अफाट ताकद सिद्ध केली आहे. नेमकी हीच आंबेडकरी ताकद क्षीण करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी सारेच्या सारे प्रस्थापित राजकीय पक्ष चारही बाजूंनी कामाला लागले आहेत. काही सन्माननीय अपवाद वगळता प्रस्थापित व्यवस्थेची पालखी वाहणारी इथली लाचार आणि गुलाम मीडिया आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाला बदनाम करण्याच्या दलालीचे काम अगदी व्यवस्थित पार पाडत आहे. मी या मी ह्या व्हिडिओच्या अगोदर म्हटल्याप्रमाणे आमच्यातलेच काही टिनपाट गुलाम त्यांना मदत करत आहे, आमच्यातले घर भेदी त्यांना फितूर झाले आहेत आणि आमच्यातले जे कोणी कमजोर मनाचे कार्यकर्ते आहेत ते बिचारे त्यांच्या ह्या नरेटिव्हला बळी पडत आहे. अर्थात या कमजोर मनाच्या लोकांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ज्याप्रमाणे काँग्रेस व त्यांचे गुलाम आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्यासाठी, आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्यासाठी खोट्या गोष्टी पेरतात आणि खोटं असूनही जनतेच्या मनावर बिंबवण्यात ते कमालीचे यशस्वी ठरतात, त्यात त्यांना दलाल मीडिया पूर्णपणे साथ देते. हे जरी खरं असलं तरी आम्ही आमचे खरे असूनही आमचे खरे असूनही आमचे खरे पटविण्यात आम्ही मात्र कमी पडतो हे वास्तव मान्य करायलाच हवं. त्यामुळे आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी थेट जनतेपर्यंत त्यांच्या घरात जाऊन आपली भूमिका ठासून सांगितली पाहिजे.
क्रांती मित्रांनो, लोकसभा दोन हजार चोवीस चा निकाल आला. नेहमीप्रमाणे काँग्रेस पक्षाने खोट्याचा आधार घेऊन, दिवसा ढवळ्या खोटं बोलून, संविधान बचावचा आधार घेऊन, आंबेडकरी समूहाची मतं और वाढवून आंबेडकरी विचारधारेचे राजकारण संपवण्याचं षडयंत्र आखलं आहे. हे जसं लक्षात आलं तसं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव विसरून पुन्हा नव्या दमानं, नव्या उमेदीनं, नव्या शक्तीनं वंचितांची मोडलेली झोपडी साकारण्याचे कार्य हाती घेतलं आहे. त्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे पायाला भिंगरी बांधून फिरत आहे, गावोगाव फिरत आहे, समाजाला जागृत करत आहे, इतर समाजामध्ये सौभान सौभान पेरत आहे, सामाजिक व राजकीय जागृती आणत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी पाण्या पावसाची तमा न बाळगता मुसळधार पावसात आरक्षण बचाव यात्रा काढली, ओबीसी समन्वय समिती निर्माण केली, आदिवासी सामाजिक संघटना आणि आदिवासी राजकीय पक्ष यांची मोठ बांधली, मातंग समूहाला साद घातली, त्यांच्याशी संवाद साधला. धनगर असो की चर्मकार असो, तेली असो की माळी असो, सर्वांना त्यांच्या स्वतःच्या सामाजिक व राजकीय अस्तित्वासाठी लढण्याची प्रेरणा दिली आणि इथली प्रस्थापित व्यवस्था खडबडून जागी झाली. आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जरा अठरा पगड बहुजन एकवटला तर आपल्या सत्तेला सुरुंग लागतील या भीतीनं इथल्या प्रस्थापित माकडांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेत वंचितांचा खोपा मोडण्याचे नीच काम केलं. त्यांचा बदला घेण्याची नामी संधी आपल्याला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत आलेली आहे, ती कृपया वाया घालवू नका. क्रांती मित्रांनो, आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं वंचितांची माय एक एक काडी जमा करून पुन्हा वंचितांचं घरटं उभं करू पाहते, आपली स्वाभिमानी झोपडी पुन्हा उभी करू पाहत आहे. त्यांना साथ द्या, त्यांच्या हातात सत्ता द्या. भले आपल्याला सत्ताधारी महालाचे किती आकर्षण असले तर त्या परकीयांच्या महालात आपल्याला काडीचेही स्थान नसणार आहे. महालाच्या ओसरीत सुद्धा आपल्याला किंमत नसणार आहे, हे नेहमी लक्षात असू द्या. त्या महालात गुलामी करायला गेलेला गुलामांचा अनुभव आणि त्यांची आजची अवस्था लक्षात घ्या. म्हणूनच आपली झोपडी मोडून सत्ताधारी वर्गाच्या महालात जाऊ नकोस हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगून गेले, ते कायमचे लक्षात ठेवून आपणच आपल्या झोपडीचे सत्ताधारी महालात रूपांतर करूया. बाबासाहेबांचे नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर हे आपले सरसेनापती असल्यावर युद्ध हरण्याची आपल्याला भीती नाही, आपण स्वबळावर करू शकतो, हे मात्र मेंदूत पक्के करा. घरभेदी कालही होते, आजही आहेत, उद्याही राहतील, पण आंबेडकरी विचारधारेचे राजकारण यशस्वी करायचे आहे हा ध्यास घेऊन बहात्तर वर्षाचं योद्धा आदरणीय प्रकाशजी आंबेडकर उन्हा तानाची, पाण्या पावसाची, शारीरिक वेदनांची तमा न बाळगता पायाला भिंगरी बांधून रानोमाळ वाड्या वस्तांमध्ये फिरून भीम विचारांची बाग फुलवत आहेत. त्यांचे कष्ट वाया जाता कामा नये. एक गोष्ट नेहमीच तुमच्या हृदयात कोरून ठेवा, ती म्हणजे बाबासाहेबांचा हा बहात्तर वर्षाचा नातू थकलाय. बाबासाहेबांचा हा बहात्तर वर्षाचा नातू थकलाय, पण कधीच कोणासमोर नाही झुकलाय. नमो बुद्धाय. आपलाच भीम पॅन्थर राजेश गवळी.